Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, जैविक क्षेत्रातले अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पेरूच्या पिकामध्ये, पेरूच्या बागेमध्ये आलो आहेत. तर सर्वप्रथम आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आपलं संपूर्ण नाव गाव सांगा आम्हाला.
नमस्कार, माझं संतोष सौदागर हनुमते, राहणार तुळशी, जमीन गोटी हद्दीत आहे आणि आमच्या मामांची मोरे डॉक्टरची जमीन आहे.
हा, बर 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 बर.
मी फक्त या बागेचं सगळं माझी मी बघतो स्वतः, माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
म्हणजे ह्या बागेचं सगळं नियोजन तुम्ही बघता. बर, ठीक आहे सर. तर आता आम्हाला सांगा की हे पेरूची झाडं किती झाडं आहेत टोटल?
ही झाडं आहे ती 542 झाडं आहेत तिथं.
542 झाडं आहेत मित्रांनो. 542 झाडं किती एकरामध्ये बसवले तुम्ही?
ही 32 गुंठ रान आहे,
32 गुंठ्यात 542 झाडं तुम्ही बसवलेत.
42.
बरं, ह्याच्यामध्ये दोन्ही झाडातलं अंतर, दोन्ही लाईनीतलं अंतर 7 बाय 10 वर तुम्ही ही पेरूची लागण केली आहे.
7 बाय 10. 7 बाय.
बरं, हे जमिनीची प्रत कशी आहे?
जमीन मुरमाडच आहे, म्हणजे लय मिक्स आहे, म्हणजे मिक्स प्रती, काळी नाही, हलके पण.
बर बर, म्हणजे मिक्स प्रतीची जमीन आहे, जास्त म्हणजे काळी पण नाही आणि हलकी पण नाही, मुरमाड प्रतीची जमीन आहे.
हां,
तर आता मला याच्याबद्दल सांगा सर की या पेरूची लागण करून किती वर्ष झाली?
पेरूची लागण करून 3 वर्ष झाली.
3 वर्ष झाली. बरं, ठीक आहे. ह्या Rama Agrotech कंपनीची औषधं तुम्ही कधीपासून वापरता?
मी पहिल्या पिकाला नाही, दुसऱ्या पिकापासून वापरायला चालू केलं.
हा, म्हणजे लागवण केल्यानंतर पहिल्या वर्षी की तुम्ही काय Rama Agrotechची पिकं वापरली नाहीत?
नाही,
पहिल्या वर्षी ज्या वेळेस तुम्ही रासायनिक खतांचा वापर केला, बरोबर आहे, त्या वर्षी तुम्हाला किती उत्पादन मिळालं?
हा केलं तरी 8 टन निघलं होतं. 8 टन
फक्त 8 टन उत्पादन मिळालं मित्रांनो. बरं, मला सांगा, दुसऱ्या वर्षी तुम्ही रासायनिक खताचा वापर केला का?
नाही केला.
नाही केला. दुसऱ्या वर्षी कुठल्या खताचा वापर केला?
Rama Agrotechचा.
Rama Agrotechचा वापर केला. मला सांगा, Rama Agrotechच्या खताचा वापर करून तुम्हाला दुसऱ्या वर्षी किती उत्पादन मिळालं?
दुसऱ्या वर्षी 17 टन काढलं,
17 टन मिळालं. तिसऱ्या वर्षी किती उत्पादन मिळालं?
तिसऱ्या वर्षी 28 टन काढलं.
28 टन. म्हणजे आता हे जे आपला भार किती आहे?
ही चौथा भार आहे, चौथा भार.
चौथा भार आहे. मला सांगा, पहिल्या वर्षी 8 टन, दुसऱ्या वर्षी 17 टन, तिसऱ्या वर्षी 28 टन, बरोबर ना?
हां, 28 टन,
बरं, आता चौथ्या वर्षाचं टार्गेट काय तुमचं?
40 टन टार्गेट आहे.
40 टन. किती झाडामध्ये?
40, 542 झाड म्हणजे तुटाळा आहे ह्या तरी 42 52 तुटाळा आहे, पण ते आता पहिल्यांदा झाडं धरली तुम्ही.
बर बर, हा, बर बर. तरी पण 542 झाडामध्ये मित्रांनो 40 टनाचं टार्गेट आहे साहेबांचं. तर बघा, मला सांगा, हे कुठल्या जातीचा पेरू आपला?
ही तैवान पिंक, तैवान पिंक
तैवान पिंकचा आहे. बरं, आता मला सांगा, ह्याची छाटणी कधी केली आपण?
चटणी 12 नोव्हेंबरला केली, 12 नोव्हेंबर.
12 नोव्हेंबर. म्हणजे आता 12 डिसेंबर होऊन गेले, 1 महिना 8 दिवस होत आले, बरोबर ना?
हां, हो
1 महिना 8 दिवसामध्ये ह्या पेरूला काय कंडिशन आहे? तुम्ही आता काय काय वापरलं सांगू शकता का?
सांगू शकतो की.
सांगा बरं आम्हाला.
रूट मॅजिक पहिल्यांदा दिलं ह्याला, रूट, परत स्पिरू स्पेशल दिलं.
रूट मॅजिक दिले खालून, हा, पेरू स्पेशल दिले. बरं, आता तुम्ही ह्याला रूट मॅजिक दिलंय, पेरू स्पेशल दिलंय, त्याचा रिझल्ट काय वाटते तुम्हाला?
रिझल्ट एक नंबर आहे.
मग रिझल्ट म्हणजे नेमकं काय?
2च्या 4 कळ्या पडते त्याच्या. ही जी आहे का, ही तर डबल आणि 2 पानं वर आली की आणि 2 टाकते त्याला,
हा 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 हा, म्हणजे कळ्याची संख्या जास्त आहे. आता इथं आपण बघू शकतो की इथं कळ्यांची संख्या दिसते आपल्याला की प्रत्येक पानातून जस्ट नवीन नवीन कळ्या निघत आहेत बाबा मित्रांनो.
जास्त होते.
तर साहेब, तुम्ही आता 3 वर्ष झालं Rama Agrotechची औषध वापरत आहे, तर मला सांगा, उत्पन्न वाढत गेलं का कमी होत गेलं?
हां, वाढत गेलं.
बरं, हे झालं उत्पन्नाचा विषय. रोगराईच्या बाबतीत काय बोलू शकता?
रोगराई आली काय आलीच नाही?
आलीच नाही, आली.
आलीच नाही. बरं ठीक आहे. बरं हे झालं उत्पन्न, रोगराई. खर्चाच्या बाबतीत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
कमी खर्चात येते, कमी खर्च.
जास्त खर्च आहे का कमी खर्च आहे? कमी खर्चामध्ये चांगलं पीक येत आहे. बरं, आता बऱ्याचशा पेरूवाल्या शेतकऱ्यांचे एक मत आहे की आम्ही 2 वर्ष झालं की आमचा पेरूच टिकत नाही, निमेटोड येतोय, आमची रोपं मर होते ती, आम्हाला रोपच टिकत नाही ती. आज 4 वर्षामध्ये तुमचं रोप मर काय झाले का?
नाही नाही, एक सुद्धा रोप म्हणून.
म्हणजे जे लावलेलं रोप आहे ती त्यावेळेस तुटाळ झालेलं, त्याच्यानंतर जर असं आहे का बाबा पीक आले पण ह्या वर्षी रोप जळले?
हा, त्यावेळेस झालेलं तुटाळ. नाही नाही, एक सुद्धा रोप गेले.
बर, ह्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं, ही रासायनिकची कमाल आहे का जैविकची कमाल आहे?
जैविकचे 100% जैविक.
100%. मग मला सांगा, आज तमाम महाराष्ट्रातल्या पेरूवाल्या लोकांनी, पेरूच्या शेतकऱ्यांनी जर जैविक शेती म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या खतांचा वापर केला तर त्यांची बाग जाईल का राहील?
जाणार नाही, राहणार बाग, टिकाऊ नाही.
राहणार ना. म्हणजे हे एक फायदाच आहे आपला की बाबा आपण जैविककडे जर वळालो तर आपल्या बागेचं नुकसान होणार नाही, खर्चामध्ये बचत 100% होणार आणि उत्पन्नाची हमी गॅरंटेड राहणार.
फायदा फायदा नाही, 100% जास्त उत्पन्न जास्त नाही.
बरोबर आहे ना? आज तुम्ही बघता की पहिल्या वर्षी 8 टन, दुसऱ्या वर्षी 17 टन, तिसऱ्या वर्षी 28 टन आणि चौथ्या वर्षात आज बाग आहे एवढी, चौथ्या वर्षाची बाग एवढी आहे, पण आपला टार्गेट आहे की बाबा 40 टनाचं. या साहेब, तुम्ही आज मला सांगा की ह्या बागेमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमतरता जाणवती का?
नाही नाही, कसली कळ्याची संख्या वाढली ह्या वेळेस गेल्या वेळेसपेक्षा बी.
नाही जाणवत, बरोबर ना? बरोबर. मला आता सांगा की तुम्ही 3 वर्ष झालं रामा ॲग्रोटेकचे औषध वापरताय, तर तमाम महाराष्ट्रातल्या पेरू शेतकरी, पेरूचं पीक करणाऱ्या शेतकऱ्यांना तुमचा काय संदेश असेल?
हां, चांगला आहे पीक पेरू, कमी फवारणी नाही,
पेरूचं पीक चांगलं किंवा आपलं जर हे रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल जर पेरूवाल्यांनी सगळ्यांनी केलं तर त्यांचा फायदा होईल का?
एक 100% फायदा होतो, खात्रीशीर.
खात्रीशीर. बघा बरं का, शेतकऱ्याचे फोन येणार आहेत तुम्हाला की साहेब खरं बोलताय खोटं बोलताय, लोक प्लॉटवर येणार आहेत.
हो, नाही नाही, येऊ दे की. नाही नाही, बरोबर आहे, येऊ दे की प्लॉटवर.
आपलं एक वाक्य आहे साहेब की बाबा हे खरं आहे का खोटं आहे फक्त तुम्ही सांगायचं आम्हाला.
रामा ॲग्रोटेक मुळे <clears throat> 2 एकराची रोपं फुकट देतो मला नर्सरीवाला मला.
नर्सरीवाला 2 एकराचे म्हणजे फक्त हे रिझल्ट बघून आपली बाग डेमोला ठेवली होती त्यानं.
किती? 2 एकराची रोपं. का तर डेमोला बाग, डेमोला ठेवली होती ना बाग आपली, डेमोला होती गेल्या वेळेस.
बर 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 बरं मला सांगा की आपलं एक ब्रीद वाक्य आहे की आपण शेतकऱ्यांना आजपर्यंत सांगतोय प्रत्येक व्हिडिओमध्ये की नाद केला पण वाया नाही गेला, हे खरं आहे का खोटं आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे, 100% खरं
100% खरं आहे का? जर आज एखाद्या शेतकऱ्याने तुम्हाला खरंच विचारलं की बाबा मी पेरू लावू का, आणि हा हा
आहे. लोकांनी कुणाला वाटू द्या, उकरून बघायचं कोणी बी, डोस तो कुठला टाकतोय पेरूला, अजिबात डोस हे कुठलाच गावणारच नाही तुम्हाला, डोसच गावणार नाही.
हा म्हणजे तुमच्या रानामध्ये कुठल्याही प्रकारचा अजिबात नाही, फक्त 100% नियोजन रामा ॲग्रोटेकवर आणि उत्पन्नाचे एकदम 100% हमी.
रामा ॲग्रोटेक
बरं, साईजच्या बाबतीत तुम्ही काय बोलू शकता की बाबा गेल्या वर्षी जे गेले त्यात हायेस्ट साईज किती भेटली असेल आपल्याला?
100% हमी. हायस्ट कसं असतं, आपण जर लय साईज मोठी करायची म्हणलं ह्या पेरूचा नियम आहे तर मार्केटमध्ये 10 रुपये मार्केट रिवर्स राहतं.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
तर आपल्याला सरासरी 300 ते 500 साईज लागते, 500 पर्यंतची.
म्हणजे 300 ते 500 ग्राम पर्यंत.
हा, तेवढी साईज असली की 10 रुपये मार्केट जास्त आहे.
बरोबर.
टनीज मागं 10,000 रुपये कमी होतात मग साईज जर लयच मोठी करायची म्हणलं.
म्हणजे लय हा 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 तर आपली साईज 300-500 मध्ये, आपली साईज 300 ते 500 मध्ये होती.
पण आपण संख्येला हा 300 ते 500 सगळी टोटल होती
बरं, आता मला सांगा त्या पेरूला ग्लेजिंग शायनिंग होतं का नव्हतं?
होतही शायनिंग होत.
100%. त्याचा कलर वगैरे एकदम
10-10 पर्यंत फोन संकट येत होतो मला, आम्हाला प्लॉट द्या म्हणून.
हा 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 म्हणजे एवढा जोरात प्लॉट होता आपण.
तर मी हा प्लॉट होता.
तर बघा मित्रांनो, साहेबांचा 542 झाडांचा प्लॉट आहे, सुरुवात आहे, अजून कळी निघते, 3 वर्ष झालं चालू आहे, पण आज तुमच्या समोर पहिल्यांदा हा प्लॉट आलाय.
हा,
ह्या प्लॉटचे आपण तुम्हाला प्रत्येक टप्प्यामध्ये, जसं की आज कळीच्या टप्प्यामध्ये, सेटिंगमध्ये, साईजमध्ये आणि हार्वेस्टिंगमध्ये तुम्हाला प्रत्येक वेळेस ह्या प्लॉटची आपण माहिती देणार आहे. साहेब आपल्या सोबत आहेतच, पण आपण बघूया की यांच्या पेरूला आपल्या रामा ॲग्रोचे आपण उत्पादन दिले आणि 542 झाडामध्ये 40 टनाचं आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे. हे टार्गेट आहे आपलं, बरोबर आहे ना सर?
40.
40 टन उत्पन्न गॅरंटेड घेणार,
प्रत्येक वेळेस 10-12 टनानं वाढतच गेले, वाढतच
वाढतच जाते. बरं, खर्च तेवढाच आहे पण उत्पन्न वाढत चाललंय.
जास्त.
ही शेतकऱ्याची एक जमेची बाजू आहे की बाबा कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की जमिनीला कुठला अपाय नाही, केमिकलचा कुठला वापर नाही, सर्व पद्धतीने म्हणजे जैविक पद्धतीने आणलेला हा प्लॉट आहे, बरोबर ना?
नाही नाही नाही, केमिकलच नाही कुठं. बरोबर आहे.
या सर, मला दादा आपले हे प्लॉट थोडासा आपण बघूया फिरून. आता सध्याला आपण बघतोय की बाबा प्रत्येक ह्याच्यातून कळी निघायला चालू आहे, बरोबर आहे ना?
चालू.
तर आता आपण ह्या प्लॉटची तुम्हाला वेळोवेळी माहिती देईन मित्रांनो मी, की कशा पद्धतीने ह्याला आता जसं की सरांनी सांगितलं रूट मॅजिक सोडले, पेरू स्पेशल दिले आणि कळी निघायला लागली. ह्याच्यानंतर बाबा आता पेरूची कळी निघाली, हा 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 द्यायलाच पाहिजे, बरोबर?
आणि माझा नियम आहे <clears throat> की महिन्याला रूट मॅजिक ही देतोच 100%.
म्हणजे
एक महिना झाला की रूट मॅजिक द्यायचं.
द्यायचंच, जेणेकरून पांढऱ्या मुळी जी चालना नाही थांबली की 100% तुम्हाला निमॅटोड होणार नाही.
हां, आणि कॅनॉपी ही जबरदस्त व्हाय पाहिजे.
हा, कॅनोपी वेळण्यासाठी आपटॅक वाढलं पाहिजे, बरोबर बरोबर.
कॅनॉपी झाली तर प्युरी आपट्याक वाढलं, झाडांना उचललं पाहिजे अन्नद्रव्य सगळं.
बरं, आता मला सांगा, तुम्ही एकच डोस केलाय, ह्या पानांची रुंदी काळोखी कशी वाटते?
हां, ही बघा कळ्या. नाही, जोरदार आहे, जोरदार, समाधान वापरायच पाहिजे.
समाधानी तुम्ही? सगळ्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, 100% वापरलं पाहिजे. तुम्ही आम्हाला या रामा ॲग्रोटेकमध्ये मुलाखत दिल्याबद्दल किंवा तुम्ही स्वतः शेतकरी होऊन एवढा कॉन्फिडन्सनं सांगू शकता की बाबा रामा ॲग्रोटेकचे औषध वापरल्यामुळे वर्षाला 10-10 टनांनी उत्पन्न वाढतंय, हे आमच्यासाठी एक गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे.
हा, वाढलंय.
बाबा आज असे जे शेतकरी आहेत की ज्यांनी वर्षाला 10-10 टन,
मी काय पहिल्या वर्षी नाही, बरोबर आहे, म्हणजे
हा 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 हे मला वाटतं तुमचं तिसरं वर्ष आहे, फक्त पहिल्याच वर्षी वापरलं नसेल, तिथून पुढे आज सलग 3 वर्ष झालं पेरूचा प्लॉट आहे मित्रांनो.
तिसरं वर्ष घेतलं नव्हतं पहिल्या वर्षी. हां,
तुम्हाला ह्या वर्षी बघायला 542 झाडामध्ये 40 टन उत्पन्न काढायचं टार्गेट आपलं.
40,
तर तुम्ही आम्हाला ही मुलाखत दिली आणि ह्या रामा ॲग्रोटेकच्या औषधाचा वापर केला, आता केलाय का इथून पुढे बी करणार आहे?
बरोबर करणारच आहे.
इथून पुढे बी करणार आहे म्हणजे तुम्ही स्वतः समाधानी आहे, म्हणजे बाबा मी सॅटिस्फाईड आहे की हे 3 वर्ष झालं औषध वापरतोय, मी समाधानी आहे याच्यावर, किंवा ह्या उत्पन्नावर मी समाधानी आहे, ही साईज शायनिंग सगळ्या गोष्टी माझ्या मनासारखीच आहे.
आता महिन्याला चालू ट्रीटमेंटच. हा हाय समाधान. हा हाय हाय. आणि औषध तुमचं घेतल्यामुळे मर रोगाचं प्रमाण नाही, मर रोग होत नाही मी बघितलं.
नाही मग रोगाचं प्रमाण कमी आहे, बरं जमीन चांगली राहते, ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही आम्हाला प्रतिसाद दिला.
बरोबर आहे. मी स्वतः सुद्धा प्लॉट फिरलो, बघितले सगळ्या जणांना लिमिटेडच.
हा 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 हा
मी म्हणलं कसलं झाड, किती दिवसाचं झाड? म्हणली 2 वर्षाची बाग. आणि एवढी कशी बाग?
हा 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 हा
हा म्हणली झाडच पळत नाही काय केलेलं.
हा हा हा
मी म्हणलो वापरा तुमच्या औषध, मी तरी बऱ्याच जणांना दिली ती. म्हणजे आत्ता परवा सुद्धा एक जण नव्हतोय तुम्हाला हे केलेलं.
हा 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 सजेशन दिले तुम्ही, बरोबर बरोबर. सजेशन देता की बाबा मी स्वतः रामा ॲग्रोटेकचे औषध वापरतो, माझं पीक चांगलं आहे, हा माझी बाग बघा, खात्री बघा आणि मग तुम्ही वापरा.
हां, नाही रिझल्ट बघा या म्हणतोय माझ्यात रिझल्ट बघा आणि मग ह्या आणि मग हा बरोबर आहे रिझल्ट.
म्हणजे एक परवा तुम्ही मला बोलवलं होतं की आपण एक जणाला आपले बायोसृष्टी वगैरे दिलेलं आहे, हे त्यांच्यासाठी.
हां हां, आता मी आणि एक जणाला मी रूट दिले मायापासलं, म्हणलं मी परत मागून घेतो, पेरूवाला जायते बी, त्याला म्हणलं बघ वापरून बघ.
तर तुम्ही हा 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 हा. मित्रांनो बरं का, ह्या प्लॉटचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे हार्वेस्टिंगच्या टायमाला ह्या प्लॉटचे शूटिंग बघितल्यानंतर तुम्ही म्हणणारच नाही की ही पेरूची रोप आहेत.
<laughs>
एवढ्या मोठ्या लेवलला रोपं जाते ती, फॉर्म लावायला पेरू हाताला कॅरेटवर उभा राहून फॉर्म लावायला लागतो, एवढं मोठं कॅनोपी चालते ह्याचे.
कॅरेट टाकून लावतोय आम्ही कॅरेट बरोबर.
आणि खरंच एक नंबर क्वालिटीचा प्लॉट आणते. खरं मानलं पाहिजे शेतकऱ्याच्या कष्टाला. औषध कंपनी देते पण त्याचं काटेकोर नियोजन करावं, तर असं साहेबांसारखं नियोजन करावं जेणेकरून एकरामध्ये बाबा पाऊण एकर 32 गुंठ्यामध्ये ना, 32 गुंठ्यामध्ये पेरूसारख्या पिकाचं जर 40-40 टन उत्पन्न निघत असेल तर एका वर्षाचं 17 लाख रुपयाचं टार्गेट आहे मित्रांनो.
32 गुंठा वर्षात 17 लाख रुपये, 14 महिन्याचं म्हणजे.
14 महिन्यात 17 लाख रुपयाचं टार्गेट आहे.
आणि बागाला एक दिवस बी विश्रांती देत नाही बरं का. ज्या दिवशी संपल त्या दिवशी लगेच चालू कचरा आहे, मग छटणी चालू लगेच.
हा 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 बरोबर बरोबर. लगेच छाटण चालू तिथनं काढीत आहे.
आणि स्वतः पेरू छटतो मी, 2-4 गडी घ्यायच बरोबर, आणि स्वतः आपली पेरू छटणी करतो.
हा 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 हा. नाही खरंच खूप चांगला प्लॉट आहे. आणि मातीच्या बाबतीत म्हणजे आपले खडकाळच आहे ना थोडं, मुरमाडच माती आहे.
मुरुम आहे खाली, गाळ भरलाय मी तळ्यात ना, ह्यात 400 टेलर गाळ टाकला होता पहिल्यांदा.
हा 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 हा.
ह्यात पांढरी होती पण थोडीफार मिक्स केलंय परत त्याला.
बापरे, म्हणजे आता तुम्ही हा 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 हा. नाही खरंच चांगल्या पद्धतीचा प्लॉट आहे. तुमच्या कष्टाला सलाम आहे आमचा रामा ॲग्रोटेकचा. अशाच पद्धतीने औषधांचा वापर करा आणि आपल्या बागेचा, आपल्या प्लॉटचा, आपल्या उत्पन्नाचा, आपल्या प्रपंचाचा भरभराटीचा हो ही आमच्याकडनं तुम्हाला सदिच्छा.
4 टाकते, 2 टाकत होतो, 4 टाकाय. तेव्हा कळेल किती पेरू लागले माहिती आहे?
4 नाही 6 पेरू आहेत टोटल.
6 आहे, 6 पेरू आहे टोटल. ही लोक आहेत 2 बी टाकत नाही मी बघितले, 2 बी पडत नाही लोकांच्यात.
बरोबर बरोबर.
ही प्रत्येक ह्याला पाहिजे तुम्ही एकच टंप काटलाय, 8 पेरू तयार झाले त्याचं.
हा 8 पेरू एका
किती गेल्या वेळेस 2 पेरू होते ह्याला, मला माहिती आहे. एक कॅनोपीवर पळाली की ही होतं, 2च निघते.
दोनच पेरू होत होते. आता ह्या वर्षी
फुटवा 4 डोळ्यांना झाला यावेळेस. मी 4 डोळे छटणी करतो, वाढली या पेरूची संख्या उघडच वाढली.
म्हणजे फुटव्याची संख्या वाढल्यामुळं पेरूंची संख्या वाढली. हा आता मला सांगा, हे एक स्टंप आहे, ह्या स्टंपाला जर गेल्या वर्षी किंवा त्याच्या हा 2 स्टंप होत, 4 होतं, हा 2 4 6 8 2 2 10 हा 14 इथं आहे का बघा, 16 ही एक आहे, 17 जवळजवळ म्हणजे 2 स्टंपाचे 18 पेरू झाले.
हां, आता गेल्या वर्षी ही 2 होतं फक्त आपलं, ह्याला 4 पेरू होतं फक्त. आता ह्याला पेरू माझा ह्याला 2, इथं 4, 6, 8, 10, 12 आणि 14. ह्या इथं आणि 16, 18 पेरू झाले ह्याचं. ह्याचं मला काय 18 पेरू आहे, 2 ह्याला 4 होतं फक्त, 4 होतं.
आणि गेल्या वर्षी किती होते? 4च पेरू होते. आज 4च्या जागी 18 म्हणजे हा बरोबर बरोबर.
विरळणी करावं लागते ह्याची, विरळणी करावं, एवढं धरून चालत नाही. संख्या होईल झाडावर 700 आणि 500 एवढं ही होईल का परत, बरोबर आहे.
<laughs> झाडाला लोड सोसणार नाही.
गेल्या वेळेस सुद्धा 500 सेटिंग होतं झाडावर, तर ही साईज झाली का की विरळणी केली मी, 250 ठेवलं ना 250 तोडून टाकलं बघलं.
हा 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 हा. समृद्धी
त्याचं काय
बायोसमृद्धी
बायोसृष्टी बायोसमृद्धी.
बायो समृद्धी सोडलेलं आहे, बायोसृष्टी सोडलंय तुमचं, ती ह्याचं पेरू खडबडीत होतं म्हणून कारल्यासारखं येतं, ती सायझर सोडलंय, सायझर सुद्धा सोडलंय, रामा गोल्ड सोडलंय, मग सगळं काय सोडत मग गेल्या पिकाला ठेवलंच नव्हतं मी काय, सगळे औषध रेग्युलर सोडलेली जसं सांगतेली.
हा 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 ते हे आपलं सायझर, हा सायझर, रामा गोल्ड, हा मायक्रोटन, सगळे औषधं रेग्युलर वापरली. हा हा हा. ज्या त्या मार्गदर्शन, ज्या त्या स्टेजनुसार, ज्या त्या स्टेपनुसार त्या
फक्त रूट मॅजिक कुठलं बी तुमचं सोडायचं, त्यात रूट मॅजिक सोडलं मग
सुरुवातीला सोडलेलं आहे.
सोडलं
म्हणजे प्रत्येक डोसला सुरुवातीला रूट मॅजिक देऊनच डोस दिलेला आहे.
सोडतोच पहिलवान, सोडल्याशिवाय. हां, रूट मॅजिक
नाही हे काय बरं का, रूट मॅजिकचा फायदा एक आहे की तुम्ही रूट मॅजिक जर अगोदर सोडलं तर तुम्ही कोणताही डोस द्या, समृद्धी द्या, सृष्टी द्या, पेरू स्पेशल द्या,
गेल्या वर्षी. हां बोल.
आता गेल्या वेळेस काय केलं मी, गेल्या वेळेसच्या 2 पुढे माझ्याकडे शिल्लक होत्या, पहिल्यांदा त्याचा दिला पहिल्यांदा.
एकही त्यातलं औषध एक राईट राईट राईट. हा, त्याच्या दिल्यामुळे एकही टक्का औषध वाया जात नाही शेतकऱ्याचं, खर्च आपला फुकट होत नाही.
आणि तुम्ही नाही ना वाया जात नाही.
ते दिलेलं औषध 100% त्या झाडाला लागूच पडतंय.
अहो हे बघा तुम्ही 4 कळ्यानं चालू आहे आता सगळं. आता ही काडी केवढी आहे काय, एवढी एवढी काडी, ह्याला 4-6 पेरू आहेत बाबा, तेव्हा 6 पेरू, 4 6 4 6 शिवाय आकडाच नाही कुठं.
हा हा हो हो हा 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 नाही, बरोबर आहे की तुम्हाला सर.
ही मला काय नाही, तुम्हाला खोटं नाही सांगत, विरणी करायला 10-15 हजार रुपये लागते बाबा, विरणी करावं लागते, एवढं सोडतंय म्हणजे
हा <laughs>
सोडते फुलकळी जोरात.
हा हा जोरात म्हणजे सेटिंग बिटिंग कळते.
जोरात, लय जोरात सेटिंग.
हा हा
पण बाग म्हणजे आपण आणताना कशी आणत नाही, तुम्हाला पुटू दावलं तुम्ही छटताना आणि छटल्यावर
होय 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 होय. अक्षरशः म्हणजे परसाच्या वर बाग जाते ती.
असं हिकलं तिकडे दिसत नाही बाबा बागेतलं,
नाही.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
एवढं पॅक करतोय पेरू. आता सुद्धा यंदा तर हे आहे उन्हाळा आहे, जोरदार पळवायचा म्हणजे कमी पळवायचा नाही.
हा हा 100% 100%. हो का, कष्ट तुमचं, साथ आमची.
बरोबर आहे,
एक नंबरचा आपण त्याच्यामध्ये रिझल्ट पण काढूया, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी एक एक प्रेरणादायी गोष्ट असेल की बाबा साहेबांनी पेरू इतक्या भारी आणलाय म्हटल्यानंतर आम्ही पण पेरू लावूया का, ही एक भावना शेतकऱ्याच्या मध्ये निर्माण झाली पाहिजे किंवा आम्ही पण ह्यांचं शेड्यूल फॉलो करूया का, जेणेकरून आम्हाला पण लक्षात येईल की बाबा पेरू किती अंतरावर लावायचा, कसल्या जमिनीत लावायचा, दोन पेरूतलं अंतर किती ठेवूया किंवा त्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत डोस कसा देऊया, ह्याचं मार्गदर्शन करण्यासाठी लोकांना हा एक व्हिडिओ म्हणजे प्रोत्साहनपर व्हिडिओ असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर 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 आहे,
ज्यांना कोणाला पण ह्या पेरूच्या पिकामध्ये जर अडचण असतील तर त्याच्या व्हिडिओमध्ये तिथं खाली नंबर दिला जाईल, त्या नंबरवरती अवश्य संपर्क साधा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जमिनीपासून, पाण्यापासून, पेरूच्या जातीपासून, दोन्ही झाडातल्या अंतरापासून प्रत्येक डोस, प्रत्येक स्प्रेचं मार्गदर्शन तिथं केलं जाईल.
बरोबर.